नमस्कार मंडळी, मी मीरा, Mira recipe मराठीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीत पांढरे शुभ्र कुरकुरीत खुसखुशीत उपवासाच्या बटाटा साबुदाणा पापड्या बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीत तुम्हाला जर ह्या पापड्या बनवायच्या असतील ना तर याच पद्धतीने बनवा, एकदम मस्त परफेक्ट पापडी बनवून तयार होते. बघू शकता पापडी किती खुसखुशीत पांढरी शुभ्र दिसत आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. तुम्हाला मी एक पापडी दाखवत आहे, हे बघा मस्त. याच पद्धतीने जर तुम्हाला पापडी बनवायची असेल तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बनवा, एकदम परफेक्ट पापडी बनवून तयार होईल. चला ही पापडी कशी बनवायची ते बघू. पापडी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 2 वाटी साबुदाणा. तुम्हाला जेवढ्या पापड्या बनवायच्या त्या अंदाजाने तुम्ही साबुदाण्याचे प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आता याच्यामध्ये थोडाफार कचरा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा निवडून घ्यायचा. नंतर थोडीफार धूळ असते, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आता साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे, हे बघा एवढं पाणी घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि रात्रभर साबुदाणा भिजून घ्यायचा. सकाळी आता बघू शकता आपला साबुदाणा किती मऊ भिजला आहे. याप्रमाणे साबुदाणा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. एकदम मऊ साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. कमीत कमी 7 ते 8 तास हा साबुदाणा आपण भिजून घेतलेला आहे. मस्त इथे आपला साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. चला आता आपण हा शिजून घेऊ. आपण 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर 2 वाटी साबुदाण्यासाठी 4 वाटी पाणी घेऊ. जर तुम्ही 4 वाटी साबुदाणा घेतला असेल तर 8 वाटी पाणी घ्या. साबुदाण्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. घरातल्या कोणत्याही वाटीने कपाने तुम्ही हे प्रमाण मोजून घेऊ शकता. 4 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. आता पाणी आपण आधी गरम करून घेऊ. हे बघा पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये सुरुवातीला चवीनुसार मीठ घेऊ. मस्तच. आता आपण भिजून घेतलेला साबुदाणा घेऊ. हे बघा छान मिक्स करून घेऊ मस्तच. आता आपल्याला ना हा साबुदाणा मीडियम टू स्लो गॅसवर शिजून घ्यायचा आहे. मस्तच. साबुदाणा शिजण्यासाठी आपल्याला कमीत कमी 20 मिनटं लागतात. आता साबुदाण्याचं प्रमाण जसं असेल तसा तुम्हाला वेळसुद्धा कमी जास्त लागू शकतो. हे बघा या पद्धतीने मी साबुदाणा शिजून घेत आहे. साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत आपण 4 बटाटे घेऊ, त्याची साल काढून घेऊ. आता आपल्याला 4 बटाट्याचा खीस तयार करायचा आहे. आपण 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे ना, त्याच्यासाठी आपण 4 बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला दुप्पट साबुदाण्याच्या दुप्पट बटाटा घ्यायचा आहे. हे बघा, बटाट्याचा खीस मी इथं तयार केलेला आहे. आता आपण हा खीस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आपला बटाट्याचा खीस काळा पडू नये म्हणून तो पाण्यामध्ये ठेवू. आता बटाट्याचा खीससुद्धा बनून तयार झालेला आहे आणि आपला साबुदाणासुद्धा मस्त शिजत आहे. बघू शकता, आता आपण साबुदाणा छान चमच्याने मिक्स करून घेऊ. मस्तच अतिशय सोप्या पद्धतीने तेलाचा एक थेंबही वापर न करता वर्षभर टिकणारी बटाटा साबुदाणा पापडी बनवत आहोत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकनला क्लिक करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा इथे मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. आपल्याला साबुदाणा इथपर्यंत शिजून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घेऊ. बघू शकता या पद्धतीने आपण इथे साबुदाणा शिजून घेतलेला आहे. आता आपण जो बटाट्याचा खीस तयार केलेला आहे तो खीस आपण साबुदाण्यामध्ये मिक्स करू. आपण जवळपास 15 मिनिटं हा साबुदाणा शिजून घेतलेला आहे. आता आपण बटाट्याचा खीस मिक्स करू आणि 5 मिनिटं हा खीससुद्धा मस्त शिजून घेऊ. जवळपास आपल्याला पापडी बनवण्याचं बॅटर तयार करण्यासाठी आपल्याला 20 मिनिटं लागतात. आता छान आपण हे मिक्स करू आणि 5 मिनिटं शिजून घेऊ. मस्तच बघू शकता या पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीत कमी मेहनतीत वर्षभर टिकणारी बटाटा साबुदाणा पापडी तयार झालेली आहे. आपल्याला फक्त पापडी बनवून ठेवायची आणि कधीही उपवास असला तर तळून खायची आहे. किती सोपी झटपट रेसिपी आहे. एकदा तरी अशी रेसिपी नक्कीच बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपला साबुदाणा बटाटा मस्त शिजून तयार झालेला आहे. जवळपास इथे 20 मिनिटं मी हे साबुदाणा बटाट्याचा खीस शिजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि बॅटर थोडं थंड करून घेऊ. हे बघा, इथे आपलं बॅटर थोडंसं कोमट आहे, तोपर्यंत आपण पापड्या तयार करून घेऊ. आता मी इथे पळीनीच पापड्या तयार करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही पापडी तयार करू शकता, लहान मोठी. हे बघा, मी ते पळीमध्ये थोडंसं बॅटर घेऊन या पद्धतीने छोट्या छोट्याच पापड्या तयार करणार आहे. आत्ता जरी तुम्हाला ही पापडी थोडी जाड वाटली तरी ही पापडी उन्हामध्ये आपण सुकवून घेतली ना तर एकदम पातळ बनून तयार होते. हे बघा, आपल्याला ही पापडी जास्त पातळसुद्धा तयार करायची नाही, थोडीशी जाडच ठेवायची आहे. मस्तच बघू शकता.
या पद्धतीने मी सगळ्या पापड्या तयार करून घेणार आहे. खूप सोपी झटपट रेसिपी आहे मंडळी. रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अतिशय सोप्या पद्धतीत बनवलेली आहे, कमी मेहनतीत. एकदा तरी नक्कीच बनवा. एकदम खुसखुशीत पांढरी शुभ्र उपवासाची बटाटा साबुदाणा पापडी बनवून तयार होते. याच पद्धतीने मी सगळ्या पापड्या बनवून घेतल्या. 2 दिवस उन्हामध्ये छान कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतल्या आणि एकदम खुसखुशीत पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या पापड्या बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता मस्तच आपल्या सगळ्या पापड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. 2 दिवस मी कडकडीत उन्हामध्ये ही पापडी सुकवून घेतलेली आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, एकदा नक्कीच बनवा. खरंच भेटू आपण एक नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.